असा बारीक बारीक पाऊस चालू आहे इथे. फोन भिजणार, चार्जर पण आणलं आहे मी, ते पण भिजणार. <laughs> चार्जर आणलं मी. काय आलं? काका कुठे?
एक माल.
मग कसे पाहिजे केस त्याला? चांगले तर आहे. असो. तर फ्रेंड्स, आज आहे गुरुवार, थर्सडे आणि आज थर्सडे. आत्ता इव्हिनिंगचे वाजले 6:30 आणि आत्ता मी खाली आली आहे. मी किती वेळची माहिती आहे चहा बनवायचं थांबली होती. म्हटलं चहा पिऊ, चहा पिऊ. मला कधीच चहा प्यायला झालेलं, पण आता काकाच आमचे गेलेत मस्त चहा आणायला. चहा आणि सोबत वडापाव. मस्त पाऊस चालू आहे, खायला मजा येईल ना. इथे माझ्या मागे हेल्मेट आहेत तीन तीन. हे खालचं काकांचं आहे, हे माझं आहे. काका गेले आणि नेमकंच पाऊस आला, तर काका भिजले नसतील तर बरं आहे. आणि मस्त वडापाव खाऊया. ॲक्च्युली मी तर कालपासून ठरवलेलं, मला बाहेरचं खायचं नव्हतं, पण काकाने आज लगेच वडापाव बोललं. तर काका आले, काका आले, आले काका. हो.
नाही आमचे काका.
नाही, तुम्ही नंतर हे करेल ना, काय म्हणतात त्याला. काका, तुम्हाला पाऊस लागला? काका भिजले.
जाताना थोडासा. जाताना थोडासा, येताना नाही.
काका नाही पण नाही लिहिलं, रेनकोट पण इथं.
हा ना.
मोबाईल पण तुमच्या नाही तर
रेनकोट घालून थोडी आला जाणार आहे मी वडापाव आणायला.
नाही.
रेनकोट जराशासाठी रेनकोट भिजन पण घालणार नाही, एवढा हे होतो त्याच्यात.
वास मस्त येतोय.
वास म्हणजे गर्दी किती, गर्दी काढते किती लवकर ती बाई, पटापट.
हा, त्या बाईकडेच ना?
पटापट, पटापट. हा, गर्दी भरपूर लवकर कमी करते. आता ती चटणी आपण काढायची कशा, त्या बाईने नुसती चटणी दिली.
तिने लावून नाही दिल्या का?
नाही.
अरे बापरे, जाऊ दे, आपणच लावू.
Thank you. बोला ना.
फ्रेंड, जस्ट आत्ताच आपले काका गेलेत घरी. काका खूप वेळ मस्त गप्पा मारत बसलेले. कधी कधी काकांचा पण मूड असा होऊन जातो की गप्पा मारत बसतात. आणि आता मी जाणार आहे वरती, मला बनवायची आहे कढी. मी त्यासाठी ताक आणलं आहे. ताक आणि कढी, ताकाची कढी बनवणार आहे मी आणि मस्त राईससोबत खाणार आहे. तर चला, आता वरती जायचं आहे.
माल काढायचा. ओके, माल काढू आधी, मग वरती जाऊयात. आत्ता वाजलेत 7:45 आणि जवळपास मी आली होती खाली 6:30 का 6 वाजता असं काहीतरी आलेली, नाही लक्षात माझ्या. काका एक तास मस्त गप्पा मारत बसलेले, त्यामुळे वेळ कुठे गेला कळलंच नाही. मस्त आम्ही लोकांनी खाल्लं वडापाव आणि चहा. मी ठरवलं बाहेरचं नाही खायचं, पण काय करू, मला बाहेरचं तो वडापाव ती बाई इतकी भारी बनवते ना की खावं लागलं मला. काकांनी आणलेलं तर नाही म्हणता नाही आलं. आणि आता आम्ही मटेरियल काढणार आहे, कारण उद्या गाडी लवकर आपल्याला मार्केटमध्ये काढायची आहे त्यासाठी. तर अजय गेलेला आहे गाडीतलं मटेरियलचं काउंटिंग करायला, किती किती नाही. आणि त्यानंतर मग मी वरती जाईन मटेरियल काढायला.
काय मॅडम, प्रवीण काम सोडतोय का?
हो, रिझाईन देतोय, गुड न्यूज आहे.
हसायला झालंय मला तर.
खूप खूप दिवसानंतर त्याने एक गुड न्यूज दिली.
किती किती येतं?
300 300.
300. अवघडच आहे माझं ते.
तो झालाय जरा स्ट्रेस, त्याच्यामुळे त्याने काल फोन करून, नाही आजच सकाळी फोन करून दाजी का कोणाला म्हटलं सांगितले का भावाला काय माहिती, मी काम शोधायला लावलंय म्हणे, मला असं काम बघायला लावलंय की मला 5 नंतर फक्त माझाच वेळ राहील तो संध्याकाळचा.
हा नाही, स्ट्रेस बीस. हा. हा. हा, मग तर इथं तरी कुठं असं की तुला त्याला म्हणावं तू मार्केटमध्ये 10 वाजता येतोयस.
मग ते अहो ते डेली क्लास चालू झाले त्याचे आता.
असू दे ना, पण त्याला म्हणा तू मार्केटमध्ये येतोय 10 वाजता, तू मार्केटमध्ये पोहोच ना शार्प 9 वाजता सुरू कर, तुझं टार्गेट कम्प्लीट कर, तू जा ना 5 वाजता निघून कोण.
मग मी म्हटलं आता 25 तारखेला सोडणार आहे मी. म्हटलं 5, हा तर म्हटलं 5 दिवसात काम भेटेल का?
आत्ता
म्हणजे जाऊ द्या 8-10 दिवस घरी थांबल, नंतर भेटल्यावर जाईल.
अवघड काम.
<laughs> आता तुम्ही ऐकलेलं की आत्ता ते आले होते. तर प्रवीण जिथे आधी कामाला होता तर ते कलिग्स होते त्यांचे त्याचे. तर प्रवीण हा आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल, हा आपल्या इथे कामाला होता, म्हणजे आपल्यासाठी काम करत होता तो कंपनीमध्ये. तर बट त्याचं ना एक गोष्ट जी होती ती मला बिलकुल आवडायची नाही. त्यामुळे मी असं बोलली की प्रवीण एक गुड न्यूज दिली की तो काम सोडतोय असं. कारण तो मुलगा चांगला आहे, पण त्याचा ना फोकस हा पूर्णपणे कामावर नाही आहे. तर मला म्हणजे मलाही माझे स्वप्न आहे, जसं प्रवीणला ना ॲक्टिंग खूप त्याला आवडते करायला, ॲक्टर बनायला. सो त्याने ना क्लास पण जॉईन वगैरे केलेला ठाणेला, काहीतरी मिरॅकल अकॅडमीमध्ये.
पण मग त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं ना की जे आपलं करंट जॉब आहे, जिथे आपण काम करतो ना, त्या सगळ्या गोष्टींवरती दुर्लक्ष होतं. आणि ही गोष्ट कोणीच ॲक्सेप्ट नाही करू शकत किंवा कोणालाही आवडत नाही. मी पण जॉबला होती ना त्यावेळेस कधी कधी मलाही असं वाटायचं, मी 4 वर्ष ॲज अ अकाउंटंट म्हणून जॉब केलेला, तर तिथे पण सर मला बोलायचे की प्रतीक्षा ऑफिस टायमिंगमध्ये किंवा तू जोपर्यंत इथे आहेस ना तोपर्यंत तू तुझ्या दुसऱ्या कुठल्या कामाचा नको हे घेत जाऊ, कारण त्याचा असर हा तुझ्या आत्ताच्या कामावर होतो. तर मी प्रवीणची पण ती गोष्ट नोटीस केली. तो भले कामावरती येत जरी असेल ना, पण त्याला घाई असायची, कारण त्याचा 5 वाजता क्लास असतो. तर त्याला नेहमी घाई काय असते की मी कधी जाईन, मग कॉल आला की अचानक तो जाणार, त्यामुळे ना तो त्याचा 100% नव्हता देऊ शकत. आणि आम्ही दोघंही आज अशा स्टेजमधनं चाललो आहे ना की आम्ही खूप हार्डवर्क करतोय आणि त्यामुळे आम्हाला एक हेल्पिंग हँड असा पाहिजे होता की जो खरंच आम्हाला थोडंसं अजून वर नेण्यासाठी आमचा हात धरून आम्हाला वरती घेऊन जाईन. पण प्रवीण तसा नाही आहे, त्याला म्हणजे ठीक आहे, त्याचे स्वप्न आहे ऑब्व्हियसली, त्याच्यामुळे त्याचं तिकडे फोकस आहे. सो कंपनी जरी पेमेंट करते तर कंपनी तुम्हाला फुकट तर पेमेंट नाही करत आहे ना, ती तुम्ही एफर्ट्स द्याल तेव्हाच ती पेमेंट करेल. तर मग कंपनीने पण त्याला सांगितलेलं की हा लास्ट मंथ राहील, सो तो रिझाईन करणार आहे. तुम्ही प्रिव्हियस व्लॉगमध्ये त्याला बघितलं असेल. तर आता <laughs> मला जाम लोड माझ्यावर येणार आहे, कारण तो जे काम करायचा ते मला आता असं वाटतंय की मीच करावं की काय, कारण दुसरं ऑप्शन नाही, ॲटलिस्ट दुसरा मुलगा भेटेपर्यंत तरी. पण मी एवढंच सांगेल, जर कोणी इथे असा ब्लॉग बघत असेल जे ऑफिसला जातं किंवा स्वतःच्या लाईफमध्ये खूप स्ट्रेस आहे त्यांच्यासाठी, की मी ही ना खूप म्हणजे मी आणि अजय आम्ही दोघंही ना खूप झिरोतनं स्टार्ट केलेली आहे आमची लाईफ, लिटरली झिरोतनं खूप हार्डवर्क केलेलं आहे. यामध्ये ना खूप खूप असा वेळ आलेली आहे ना की ज्या प्रसंगांमध्ये ना कळत नाही माणसाला की काय करावं काय नाही करावं. पण ना मी एक गोष्ट नेहमी एकच गोष्ट केली आहे की मी जिथेही जॉब केला असेल ना, मी सगळ्यात आधी जॉब केला होता एक 15 ते 20 दिवस किंवा महिनाभर असेल मी तिथे रिअल इस्टेटच्या ऑफिसमध्ये. त्यानंतर मी एक रिसेप्शन म्हणून पण आणि प्लस टीचिंग पण करायची, सो तिथे पण केलेला. तर आणि त्यानंतर म्हणजे माझे पहिल्या 1 वर्षामध्ये तर हे 2 जॉब झालेले. नंतर कोरोनामध्ये जॉब जो आहे तो माझा बंद झालेला, कारण कोचिंग सेंटर बंद झालेले. तर मी त्या कोचिंग सेंटरमध्ये पण काम करत असताना मी होम ट्युशन पण घ्यायची, का तर मला एक्स्ट्रा अर्न करायचं होतं, आणि मी तिथेही माझं पूर्ण 100% द्यायची. नंतर मी कोरोनामध्ये महालक्ष्मी एंटरप्राइजेस जॉईन केलेलं, जिथे मी ॲज अ अकाउंटंट म्हणून 4 वर्ष काम केलेलं. त्यानंतर 4 वर्षानंतर मी कुठेतरी आत्ता 2024च्या जानेवारीमध्ये फ्री झाली आणि मी जॉब सोडला, तो पण बिझनेसकडे लक्ष द्यावं म्हणून सोडलेला. बट मी जोपर्यंत तिथे होती ना, मी इतकं काही शिकली ना, आणि मी नेहमी एकच करायची की मी माझं काम आहे ना त्याला खूप प्रायोरिटी द्यायची. म्हणजे इवन मला आठवते की कधी कधी असं व्हायचं ना की एखाद दोन दिवस असे सुट्टीचे आले ना, तर माझं काही GSTचं किंवा कुठलंही काम पेंडिंग असेल ना, मी घरी माझ्या लॅपटॉपवर करत बसायची. मला माहितीच नसायचं की आता ही सुट्टी आहे, सुट्टी आहे, पण मला ते करावं लागायचं, मी करायची. का तर माझा पुढचा येणारा जो वेळ आहे ना तो मला दुसऱ्या कामामध्ये माझ्या देता येईल. आणि ना त्या सगळ्या गोष्टींचा ना खूप छान इम्पॅक्ट होतो जेव्हा ना आपण आपल्या कामामध्ये ना आपलं 101% देतो, पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून आपण ते काम करतो ना, त्याचा रिझल्ट खूप छान भेटतो. तो रिझल्ट भेटायला खूप टाईम लागतो, कधी कदाचित कोणाला लवकर भेटतो, कोणाला उशिरा भेटतो, डिपेंड्स, पण रिझल्ट खूप चांगला भेटतो मी असं म्हणेन. तर ऑब्व्हियसली प्रवीणला पण ॲक्टिंगची जर आवड आहे तर त्यालाही त्याचा रिझल्ट भेटेल, पण त्याने मग पूर्ण फोकस तिथे करावं, जॉबकडे लक्ष नाही द्यावं, कारण तो जॉब आणि ते दोन्ही बॅलन्स नाही करू शकत. मी पण 4 वर्ष जेव्हा काम केलं त्यानंतर खूप फोकस राहिले तिथे, तेव्हा कुठे आत्ता ह्या वर्षी मी भीती पण वाटत होती, कारण ऑब्व्हियसली एवढ्या वर्ष आपण जिथे जॉब करतो त्यानंतर ते ऑफिस सोडायचं म्हणजे तिथे आपण एवढं घरातल्यासारखं झालेलं असतं वातावरण आणि सडनली ते सोडायचं एवढं इझी पण नसतं, कारण तुमचं फ्युचर पण कधी कधी तिथे ब्राईट होणार असतं. मी जर ह्या वर्षी असते तर माझं अजून इन्कम वाढलं असतं, पण एवढं आहे की मला ना स्वतःला एक्सप्लोअर करायचं होतं की बस मी आता खूप काम केलं आहे दुसऱ्याच्या इथे, मला आता स्वतःचं काहीतरी एक छोटंसं कवायना साम्राज्य निर्माण करायचं आहे, त्यासाठी हे पाऊल उचलावं लागलं, बाकी काही नाही. सो हीच एक स्टोरी होती. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. सॉरी मी तुम्हाला खूप बोर केलं असेल तर, पण मला ना बडबड करायला खूप आवडते. आणि उद्या भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.